आणि तिथे फक्त एका जातीला 10% आरक्षण आहे. तर त्यांनी आता ओबीसीत येण्याचा प्रयत्न का करावा? त्याचबरोबर आमचं जे कुणबीकरण जे काही चाललेलं आहे राज्यामध्ये, त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणावर फेक सर्टिफिकेट दिले जात आहेत. त्याची पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत. मागे सुद्धा ते पुरावे जे आहेत आम्ही तुम्हाला दाखवले. उदाहरणार्थ आता जामखेड नगरच्या याच्यामध्ये आपण पाहिलं की इथे वीर गोसावी गोसावी हे खरं म्हणजे मागासवर्गीय आहेत, म्हणजे भटक्या विमुक्त जाती आणि इतर जातींमध्ये ते अशा प्रमाणे ते येतात. माळी आहेत ते ओबीसी आहेत, आंधळे आहेत ते पण ओबीसी आहेत. पण इथे आपण पाहिलं की सगळे कुणबी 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 असं जे आहे सर्टिफिकेट सगळं ठोकून दिलेलं आहे. पुढच्या पण पानावरती तसंच आहे, शिक्का आहे खाली, सगळे कुणबी. आता याच्यामध्ये जे आहे खेडकर आहेत ते पण वंजारी समाजाचे आहेत, पण त्यांना पण त्याने लिहून टाकलं, मार्कंड आहेत वगैरे वगैरे. त्याचबरोबर आता पेन्नूर तालुका मोहोळ हे अनेक प्रकरण आहेत. याच्यामध्ये स्पष्ट दिसत आहे की मूळचं लिखाण वेगळं आहे आणि हाताने आता जे काही शाईने भरलेलं आहे ते लिखाण वेगळं आहे. हे आपण कधीही पाहू शकता. खोडून लिहिलेलं आहे मराठा कुणबी. त्याच्यानंतर दुसऱ्या पानावर एक कोणतरी आहे चौरे, त्याच्यात मराठी कुणबी. हे सगळे मुळात बघा ना, कारण ते अक्षर मूळ अक्षर आणि त्याच्यामध्ये काय इथे सुद्धा खोडून लिहिलेलं आहे कुणबी, खोडून कुणबी लिहिलेलं. परत याच्यामध्ये मराठी कुणबी.
हे अक्षर साधं दिसतंय, हे अक्षर कसं आहे, ते अक्षर कसं आहे. तर हे सगळे जे आहे तुम्हाला हे असेच हाताने लिहिलेले जे आहेत आणि खोडाखोड केलेले जे आहेत असे असंख्य जे आहेत हे नंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता. आम्ही इथे हे ठेवलेलंच आहे पाहायला, तुम्ही फोटो त्याचे काढू शकता. हे संवत गावला जे आहे एका मुख्याध्यापकाने त्यात म्हटलेलं आहे की याच्यामध्ये या शाळेच्या प्रवेशाच्या याच्या रजिस्टरमध्ये 67 पूर्वीची नोंद कुणबी अशी असून त्यात कुणबी शब्दाच्या अक्षरात व शाईत बदल आहे, हे हेडमास्टरांनी लिहिलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही त्यांना मग सर्टिफिकेट देतो आहोत. म्हणतात की वेगळं अक्षर आहे, शाई वेगळी आहे, तरीसुद्धा आम्ही ते देतो आहोत. ठीक आहे, हे सगळं असंच आहे. आता याच्यामध्ये एका माणसाला जे आहे काय हे इंग्रजीमध्ये जे आहे काय हे मराठीमध्ये इकडे कुणबी म्हणून सर्टिफिकेट आहे, आपण पाहू शकता ज्यांना पाहायचं त्यांनी. तर हे अशा प्रकार याला आमचा सक्त विरोध आहे, हे थांबवलं पाहिजे. बरं, आता तुम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलंय, मग कुणबी म्हणून कशाला पाहिजे तुम्हाला? मग ते आरक्षण कुणासाठी? 10% एवढं आरक्षण दिलेलं आहे. 10% म्हणजे कमी नाही आहे ना, मोठं आरक्षण आहे ते. तुम्हाला दिलंय ना आरक्षण.